कर्मचारी हो का? मग इकडे बसा की. आम्ही एवढं स्वागताला आलो, तुम्ही परत परत. हॅलो,
काय करायचं?
हो बोल. अहो तुमचे जे फोन उचलत नाही, ते डीवाय फोन उचलत नाही, तुमचा लाईन सुद्धा माफी नाही गेला. काय करावं नेमकं? म्हणजे आम्ही आम्हाला बुटाला हाणून घ्यावं का काय करावं नेमकं? करावं कसं?
फोनच बंद असेल त्यांचे.
तर तुम्हाला आम्ही ह्याच्या आधी तीनदा शंभरदा सांगितलं.
बरं, शेतकऱ्याचे शेतकऱ्याला चारा पीक नाही, पाणी नाही जनावराला त्याला. तुम्ही जर पाणी द्यायचं आता काय कोणाचं पीक बी नाही, कोणाचं असेल तर असेल, पण जनावराला जर पाणी त्याला आठ आठ दिवस.
तुम्ही थांबा की ताई, तुम्ही कर्मचारी आहेत ना, तुम्ही थांबा ना इकडे. झालंय त्या अमृतवाडीचे लोक आम्हाला येड्यासारखे फोन करतात.
आहेत लोक आहेत सगळे.
आम्ही बारा बारा एक एक वाजता फोन घ्यायचे, तुम्ही झोपायचं निवांत.
सही केलं, सही केलं साहेब. तुमचा डीवायचा काल तेरचा फोन बंद होता.
हां, नाही, काल तब्येत ठीक नव्हती.
बरोबर, चार्ज द्यायचा ना कोणाकडे तरी.
ते कोल्हे होते, कोल्हे काल
कुणाचीच फोन लागत नाही.
तिथले पण लँडलाईन सुद्धा सगळं चालू आहे.
बरं फोन लावल्यावर एक किमान कर्टरसी फोन तर लावा मला.
बरं, फ्यूज कॉलचे फोन लागत नाही तुमचे शहरातले. बरं, तुम्ही फील्डवर बी नाव, ऑफिसला बी नाव, मग हाव कुठं
नाही, मी काल होतो तिथं, पुण्याला होतो.
हाव कुठं ते
तुम्ही ना? हो, तुम्ही म्हणजे कर्मचारी, तुम्ही म्हणजे तुमचं एकट्या स्पेसिफिक म्हणत ना आम्ही.
तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे मग.
हे दहा नाही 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 कल्याणचा प्रश्न नाही, दहाचा तुम्ही सहा
हा साडे नऊचा तुमचा ऑफिस टायमिंग आहे.
नाही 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 साडे नऊचा
हां, फील्ड फील्डवाल्यांना कसं आहे, फील्डवाल्यांना करतात ते.
हम्म मी होय एसी साहेब, साडे नऊचा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
काय करायचं या टायमिंग कितीचा आहे ऑफिस तुमचा?
दहाचा दहा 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 ऑफिस रेग्युलर दहाचा आहे.
ऑफिस नाही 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 ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस. नीट माहिती घ्या तुम्ही.
हो सर सर बरोबर दहाचा दहाचा दहा दहापर्यंत येऊ शकतो.
दहा दहा पर्यंत येऊ शकतात का? झाली दहा दहा, ठीक आहे. इथून आधी आलेले जावा, इथून पुढे आलेला आपण सत्कार करू त्यांचा. जावा बाकी दहा दहा पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा.
हम्म आम्ही वैतागलो भाऊ तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही.
दहा तुम्ही सांगितलं ना,
बरं फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता ह्याच्यावर कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू की नाही?
नाही नाही,
बरं त्यांची काय चूक आहे?
महत्वाचं असतं. हां,
आपण राहू शकतो का बिगर लाईट?
मग कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमच्या सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं?
बरं आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना, तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान नाही.
नाही नाही,
मग आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड. मग तुमची एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता एम एस सी बी इतका. बरं आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या आम्ही.
तुमचा फोन कधी नाही नाही उचलला नाही का तुमचा फोन कधी मी?
अरे तुम्ही तुम्हाला फोन करायचा का?
अहो तुमचा नाही विषय हो, प्रत्येक गोष्ट तुम्हाला फोन करायचा का? नाही नाही, एखाद्या एका गावात पोल पडला एखादा, तुम्हाला फोन करायचा कसं सांगा मग?
नाही नाही, तसं नाही.
प्रत्येक गोष्ट एका त्रास काय अडचण नाही.
तुम्हाला का रातभर जागी मग
मग आम्ही तुम्हालाच फोन करतो.
तुम्ही जर सगळे एम एस सी बीचे सुपरमॅन सारखं काम करणार आहोत.
जर खालच्या लोकांनी फोन लागले नाही, त्यांनी उचलले नाही तर फोन करतो. मग सिस्टीम कशाला लावून दिली? का प्रत्येक गोष्ट तुम्हालाच करतो फोन आणि लोकांना फ्यूज कॉल तुमचा नंबर देऊन टाकतो, चालतंय का?
बरं, आपलं आचारसंहिता लागायच्या आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलं होतं की सर्क्युलर काढा.
मग ती लोक आहेत ना.
तुमच्या लाईनमन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा डी वाय असेल, सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा की बाबा आलेले फोन लोकप्रतिनिधींचे उचला. बरं, आम्ही काय घरी दार धरायला बोलायला होतो का आमच्या शेतातलं? आम्ही कशात फोन करतो? त्या गावात कुणाच तरी फोन आलेला असतो. आणि इतकी आरवंड बोलते ती, अक्षरशः हसते ती. ती माणूस सांगते पुढं काकूलते जनावर माझं पाण्यात. मग आम्ही काय करावं? तुम्ही काय करा, मग कोण करावं? माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची, तुम्हाला ऐकू. बरं का, आता प्रत्येकावर भांडत बसावं का? म्हणजे काम कसं करावं तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं करतो.
बरं, दोन दोन चार चार महिने तुम्ही मेंटेनन्स काम करत नाही, काय करायचं शेतकऱ्यांना सांगा बरं? कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, काय कॉन्ट्रॅक्टरवर तुमचा कंट्रोल नाही, असं नसतंय ना. ना अधिकाऱ्यावर कंट्रोल, ना कर्मचाऱ्यावर कंट्रोल, ना कॉन्ट्रॅक्टरवर कंट्रोल. मग शेतकरी जाते बरडला.
तुम्ही आमची कॉल लॉग घ्या बघा, आम्हाला रात्रभर झोपू दिलंय का बघा लोक. माझ्या ह्या फोनचं घ्या, आमदार साहेबाचे घ्या, रात्रभर आम्ही बोलतो त्यांना.
लोकांची चूक नाही हो. तुमच्या लोकांनी जर त्यांना व्यवस्थित अटेंड रिस्पॉन्स दिला नाही, त्यांचं ऐकून घेतलं नाही, तर आम्हालाच फोन करणार ना. मग आम्ही तुम्हाला सांग, आता काय करतो आम्ही जाहीर तुमचे फोन करतो दोघांचे फ्यूज कॉल पासून
सगळ्याचे तुमचे नंबर दोघांचे द्या आम्हाला. अगर तुम्ही समजा सुपरमॅन सारखं तुम्हीच करणार असाल तर तुम्ही करा, काय आमचं म्हणणं, आमची काही अडचण नाही.
करतो, काय अडचण नाही. डीपीचा फ्यूज बी गेला तुम्हाला फोन, इथं फ्यूज कॉल शहरातला फ्यूज कॉलचे तुमचे लँडलाईन फोन चालू आहेत का?
परमिट सुद्धा द्यायला तुम्हालाच करता.
आम्हाला काय अडचण नाही, तुम्ही उचलता आम्ही तुमच्याबद्दल म्हणत नाही, पण खालची सिस्टीम कशाला लावून दिली?
तुमचं कंट्रोल आहे का नाही त्यांच्यावर? तुम्हाला अधिकार आहेत का नाही त्यांच्यावर काय कारवाई करायची? तुम्ही प्रमुख आहो का नाही खात्याचे? मग काय कसं वाद चाललंय कसं? बरं, आता आमची जर अशी परिस्थिती असेल, शेतकऱ्यांना कुठं जायचं? त्याला तर माफीतच नाही. आम्ही म्हणेन ना, पोल पडले की एका दिवसातच तुम्ही सगळे करावे.
काम तर चालू झालं पाहिजे ना.
दोन दिवस, तीन दिवस, आठ आठ दिवस जर बघ ना गेला त्याच्याकडे म्हणलं काय करायचं?
आता एच यू डी एस सी
पुढचं ते नाही, ह्या भागात जरा झालं.
चालत काल थोडं पोलचा इश्यू होता,
नाही ऐका
पुढचा इश्यू झाला थोडा.
पोलची पोलची गाडी नव्हती.
साहेब, आता ह्याला अर्थ आहे का?
होय ना.
शेतकरी आपल्याला बोलवतोय घरी, माझी म्हैस दूध देना गेली, तुम्ही येऊन बघताव का म्हणून तुम्हाला बोलवतोय का?
आता अशा
का त्याची गाईड म्हैस आहे त्यांना बघायची.
तुम्हाला माहित, ऐका ऐका की वार वार वादळ येत असते, पोल पडत असते, दरवर्षीचा विषय आहे ना. मग हे तरतूद करून ठेवायचं आपलं काम आहे का नाही? काय मान्सून पूर्व काय गोष्टी करून घेणं गरजेचं आहे का नाही आपलं?
आणि इतकं नालायकासारखं बोलायला, एक तर दुष्काळ आहे, त्याला म्हणजे पैसे भरले का, बिल भरले का, ही पद्धत आहे बोलायची.
वसूल वसुली करता येते का?
आता दुष्काळात कोणी ह्याच्या बापाने बिल केली म्हणजे आपल्याला.